आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. मेहकर तालुक्यातील डोणगाव येथे महसूल पंधरवाडा उपक्रमाअंतर्गत लाभार्थ्यांना विविध प्रमाणपत्राचे वितरण. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. शासनाच्या महत्वाकांक्षी योजनामध्ये नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा घटक, उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी यांचे प्रतिपादन. महसूल विभागाकडून देण्यात येणाऱ्या सेवा आणि विविध विभागाद्वारे राबवण्यात येणाऱ्या विविध योजनाबाबत नागरिकांना अधिकाधिक माहिती प्राप्त होऊन त्यांना योग्य तो लाभ घेता यावा, तसेच त्याबाबत नागरिकांमध्ये जागरूकता वाढावी, शासनाबद्दल आणि शासनाच्या कामकाजाबद्दल नागरिकांचा विश्वास वृद्धिंगत व्हावा यासाठी विशेष मोहीम व लोकाभिमुख उपक्रम राबवण्याच्या उद्देशाने महसूल पंधरवडा साजरा करण्यात येत असून आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी महसूल पंधरवडा उपक्रमांतर्गत विविध दाखले व प्रमाणपत्रे यांचे वाटप शिबिराचे आयोजन महसूल विभागाचे उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी, तहसीलदार निलेश मडके यांच्या मार्गदर्शनाखाली डोणगाव येथे आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मेहकरचे उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी होते. यावेळी व्यासपीठावर तहसीलदार निलेश मडके, मंडळ अधिकारी रामराव चनेखोर, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप देशमुख, माजी सभापती राजेंद्र पळसकर, शैलेश सावजी, भास्करराव काळे, अर्जुनराव वानखेडे, नजीमभाई कुरेशी, डोणगाव नगरीचे सरपंच चरण आखाडे, सुरेश बाजड, विजयराव जाधव, ठाणेदार अमरनाथ नागरे, गट विकास अधिकारी संदीप मेटांगळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी केंद्र शासनाच्या वतीने पात्र शेतकऱ्यांकरता फार्मर I D तयार करण्याचे काम महसूल विभागाच्या माध्यमातून युद्ध पातळीवर चालू असून फार्मर I D पासून एकही शेतकरी वंचित राहू नये या दृष्टीने महसूल विभागाच्या वतीने मोठ्या प्रमाणात जनजागृती केल्या जात असून प्रत्येक नागरिकांनी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजनांमध्ये नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा घटक असून प्रत्येक नागरिकांनी अशा विविध योजनांचा लाभ घेतला पाहिजे, असे प्रतिपादन उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी यांनी केले. आज डोणगाव महसूल मंडळातील उपस्थित शेतकऱ्यांना शासनाच्या शेतकऱ्यांना मिळणाऱ्या विविध योजनाकरता फार्मर I D महत्वाची असून प्रत्येक शेतकऱ्याने आपली फार्मर I D नोंदणी करून घ्यावी, असे आवाहन तहसीलदार निलेश मडके यांनी केले. यावेळी महसूल पंधरवाडा या उपक्रमाअंतर्गत डोणगाव महसूल मंडळातील नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना फार्मर I D नोंदणी प्रमाणपत्राचे वितरण व विविध प्रकारच्या योजनाचे प्रमाणपत्र याचे वितरण तहसीलदार निलेश मडके व उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी व, व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हमीद मुल्लाजी यांनी केले. यावेळी कार्यक्रम यशस्वीतेने पार पाडण्यासाठी महसूल अधिकारी अनुप नरोटे, अमोल राठोड, पल्लवी गुंठेवार, सीमा चव्हाण यांच्यासह डोणगाव मंडळातील महसूल सहाय्यक यांनी अथक परिश्रम घेतले. प्रल्हाद खोडके, मेहकर तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
हार्दिक स्वागत करतो. आपणा सर्वांना माहित आहे की ॲग्रीस्टॅक जे आहे ते भारत सरकारचा एक उपक्रम आहे आणि या उपक्रमाअंतर्गत आधारप्रमाणेच सर्व शेतकऱ्यांना एक युनिक विशिष्ट नंबर आपल्याला देण्यात येणार आहे. लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर I D compulsory असणार आहे. त्यामुळे आता आपण शासन तुमच्या दारी येऊन हा नंबर काढण्यासाठी सर्वांना विनंती करत आहे. एकतीस मार्च नंतर नंतर तुम्हाला मग आमच्या मागे फिरावं लागेल, आमचा काढून द्या, आमचा काढून द्या. त्यामुळे आता हे कॅम्प आहे, तर कॅम्पमध्ये सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपला फार्मर I D काढून घ्यावा. फार
प्रकारचे दाखले, P M Kisan, Sanjay Gandhi, ration card हे सर्वच आपण अ, या ठिकाणी कॅम्पमध्ये वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे, जेणेकरून शेतकरी विशिष्ट ओळख क्रमांक काढण्यासोबतच इतर जे काही दाखले असतील किंवा इतर विभागाच्या काही अडचणी असेल, पी एम किसानच्या असेल, संजय गांधी पुरवठा, तर त्यांचं सुद्धा निराकरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. अकरा मंडळ आहेत मेहकर तालुक्यामध्ये. अकरा मंडळातल्या अकरा मंडळातही आपण अ, दररोज या ठिकाणी आपण कार्यक्रम घेत आहे महिन्यातून एक वेळा आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त विशिष्ट ओळख क्रमांक, ॲग्रीस्टॅक नंबर काढून घ्यावा अशी मी सर्वांना विनंती.